Good morning, good morning.
So आजचा व्लॉग असणार आहे आपल्या आयुष्यावरती. आणि हे बघा, आयुष काय करत आहे, चहा आणि बिस्किट खात आहे छोटा भीम बघत. आणि हे जे एपिसोड्स आहेत ते सगळे मी लहानपणी बघितलेले आहेत.
आम्ही आलेलो आहोत आयशाला कपडे घ्यायला. बसत्या का?
बसते का?
बस इकडं बघ.
ही बसते जरा.
हम्म ह्याच्यात दाखवायला वेळ आहे का?
बसते ना, ह्याचे दाखवू.
इकडे
कम्फर्टेबल कंबरत आहे का बघ.
कमरत आहे की बरोबर मीडियमच.
ए, पोरा बरोबर आहे का? कसं आहे आयुष्य?
मोठं होतंय, हातात बाहेर येते.
ह्याच्यापेक्षा लहान दिला तर ताई मग टी शर्ट देऊ का? ह्याच्यापेक्षा लहान दिला तर अंगात बसणार नाही त्याच्या.
थांब, तिथं हात लावू नको, कसं दिसते बघ आधी. चांगलं दिसतंय.
तो पण छान कलर आहे, तरी पण बघणार तर बघा तुम्हाला.
हा, काय आहे सारखं सारखं काय आहे?
बरोबर कसं होतं मारून. थांब दोन मिनिटं घालून बघायचे आणि
आ काय बघ.
ह्याच्याकडे आहेत या दोन मध्ये थोडं सहा काढून दाखव.
हाय.
हो हा बस असा लपून बस तुला बघत नंतर पोरगी नाहीस का तू?
बघ की जर किती लाजायला लागलाय.
आता बसते आता शर्ट.
अडीचशे रुपयाचे.
हा छान आहे उलट.
त्यांच्या त्याच्या असल्यातले दोन आहेत त्याच्याकडं. घाल की ह्याच्यात.
हम्म, घाल की पाय.
पूर्ण घाल की.
मोठी होते ग.
नाही होत मोठी, बरोबर होत.
नाही होत, बघू थांब.
वापर आणि चार वर्ष.
<laughs>
इकडे पुढं पुढे ये जरासा.
दिवाळी संपत तर
झाली की दिवाळी संपली की.
मग कशाला घ्यायचं?
मग राहू देत त्यांचं बरं.
राहू दे काय मग स्वतः मग.
बारक्याला घेऊया चल.
बारक्याला घ्या.
ह्याला राहू देत कपडे मग घ्यायचे.
मग कशाला घ्यायला? दिवाळी संपला तर.
तिची तब्येत आहे हो, हाईट नाही.
हा
हाय हाय तर.
हाय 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 हाय.
हाय हाय लय हाय पाहिजे.
हा आहे का कम्फर्टेबल आहे का? चांगला आहे का?
हाय का शर्ट पण घालून घेऊया.
हम्म.
ह्याच्या महिला मनाला येत्या का बघ, ह्याला विचार पहिलं.
तुझ्या तुला आवडलेत का सांग कपडे,
तुला आवडली असली तर घेऊया, नाही दुसरीकडे बघूया.
नाहीतर मग राहू दे.
बारक्याला घ्या.
बारक्याला घेऊया.
हम्म.
आणि तुला
मागे काय?
असू दे, ते काढू नको,
ते काढू नकोस ग. जर तुझी समजली पाहिजेत का नाही कपडे नवीन आहेत तर तुला वाटलं पाहिजे का नाही तुझ्या मित्रांना नवीन कपडे घातले तू ते काढले की मग वाटत नाही, मग असं वाटते तू जुनी घातलीस, त्यामुळे असं ते ठेवत तसंच.
हा. आता घर.
तसंच ठेव. मग जरा मागं जा बघू, मागं जा.
मागं दीदी फोन हे करायला.
तिकडं काय
हा छान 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 छान.
छानच वाटतं.
आयुषू आवडली का?
लहान आहे काय सगळ्या?
नाही, नाही, हे तुला धु.
तुला भाऊ आहे मला कसं भाऊ.
हा. नाही, तुला धुवायचा. माझं दुसरं तुला धुवायचं.
मी आयुषूसाठी कपडे घेतले आहेत, आता आम्ही छोट्यासाठी कपडे घेत आहोत. कपड्याची खरेदी झालेली आहे आपली.
दोनशे ऐंशीचा एक शर्ट आहे,
ए आयशा कुठे आहेस?
दोनशे पन्नासचा एक पॅन्ट आहे.
जिकडं जाईल तिकडं मला मारत असते.
शॉपिंग झालेली आहे आपली या चिला पिल्यांची. चला, चुप कर. आता आम्ही खरेदी करून आम्ही भाजीपाला घ्यायला आलेलो आहोत, जे की आज आमचा आठवडी बाजार आहे. सो चला तर मग.
या आजोबांपासून आम्ही दरवेळी म्हणजे दरवेळी भेंडी घेतो आणि खूप छान यांची भेंडी असते. आणि जेवढा पाहिजे तेवढा आम्ही भाजीपाला घेऊन आता आम्ही घरी जात होतो. आम्ही भेंडी आणि घेवडा आणि
मी इकडं हा काय करू सांग भाजीपाला?
उद्या जायचं का मम्मीकडं?
उद्या सोडू नका, रडायचं नाही, पप्पाला बोलून घ्यायचं नाही मग.
मम्मीला फोन लावायचं नाही, मजा करायची एकदम.
हा
आम्ही सगळी शॉपिंग, आयशाला कपडे वगैरे घेऊन आता आम्ही घरी चाललो आहोत. हे बघा, काय झालंय हसायला देवा. आता आम्ही सगळी चाललो आहोत. भाजी थोडीशी घेतली, भाजी वगैरे घेऊन आता आम्ही चाललो आहोत घरी.
साधं साधंच काय
काय काय झालंय?
कपडे
कपड्याचं काय?
कपडे घेतले.
कपडे घेतल्यात. कसं किती खुश झालंय बघा पोरग. पोरग्यानं जेव्हा चॉकोबार घेतला, खाल्ला, तेव्हाच पोरग शांत झालं. त्याला लागलं होतं की आम्ही दुसरा घेऊन देतो, पण नाही, त्याला चॉकोबारच पाहिजे. झाला का आत्मा थंड?
हा
हो. आकाश जायचं पिझ्झा खायला? इकडे बघ,
आता जायचं ना.
आता जायचं पिझ्झा खायला? उद्या जाऊया पिझ्झा खायला आता.
अरे
हा चालतंय. पण पावलं पुढे गेलतो तवर पोरग रडायच्या गतीला आलं पूर्ण. हट काय हट, नुसतं हट म्हणा येते, नुसतं हट. आ, ये देखो ये देखो, इसकी मस्ती चालू हो गई. हम्म. ए गप्पे, केस नको, केस नाही. मग मी पण अशी केस धरणार आणि उपटणार बघ. तेल लावलं.
आयशा इकडे,
हे काय आहे? हे काय आहे नेमकं? हे बघा, हे बघा काय आहे? उठ, कुठं जायचं आता? उठ बाबा, जाड आहेस तू, ढोलायस, उठ उठ. आधीच मी हाय, आधीच मी काटकुळे, उठ. आ!
आयशा पडशील आयशा.
नाही परत.
इकडे सुंदर, इकडे इकडे माझ्याकडे घेऊन ये अशी अशी ये बटन हा या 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 नाही पडत नाही.
हा धर धर, येऊ काय? पडत नाही ना मी?
हा हा बस बस. आयशा उठ, आयशा सोड, आयशा पाय माझा ना, आयशा आयशा पाय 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 आयशा पाय.
अरे आयशा का बाईशा, ओ my God. ये इकडे इकडे इकडे, तुला दाखवतो.
हे बघा
अरे गपकी,
आता गप की.
हे बघा असं करत असते. याच्यात कशी नुसती का नाही अशी कडमडीपणा भरलाय नुसता. What is your name सांग जरा काय तर. इंग्लिश काय येते का? हॅपी किड्स लायच आणि इंग्लिश मिडियमला पोरगा आहे म्हणे.
नाही येता नाही येता.
पण जिल्हा परिषद सारखं वागते.
हट परीक्षा.
What is your name Ayush? What is your name?
हट.
हाट तेवढंच येते. कुत्रा. ओ my God. बरं जाऊ दे हे सगळं. हा जो मी घातलेला टॉप आहे ना, हा आठ वर्षापूर्वीचा टॉप आहे.
तुझी प्रत्येक वेळीचीच बोंब आहे ही काय प्र- आजची नाही, प्रत्येक वेळीचीच बोंब.
फाडू शकतो. काळा रंग जरा बरा.
कुठनं काळी दिसते मी याला?
तोंड दाखव म्हणता.
कुठं काळी आहे रे मी नालाय.
इथं काय बघ, इथं काय.
चुप कर. हे बघा, हा हा खूप कडमडी भाचा आहे माझा खूप. आ बघा असा करतो. नाही, चांगला आहेस, चांगला आहेस तू, चांगला आहेस काय?
हं.
मग वाट की तसं. आ आहेस बाबा, आहेस, चांगला आहेस, चांगला आहेस, चांगला आहेस. हे बघा नरडच दाबते माझं. काल रात्री पण माझं नरड दाबाल तर काय मला मारून टाकते.
आणि पाय पाय टवटवली.
पाय तोंडावर दिलता. कसं सांगते बघा. सकाळी पण ना ह्याने माझ्यावर अंगावर नाचून नाचून मला उठवले आणि माझ्याच कडल झोपल्याला.
हम्म.
आणि हा जो हा जो मी ड्रे हा जो म्हणजेच की दोन हजार अठराचा माझाच आहे. अजून आहे असा परफेक्ट बसतो.
आणि पॅन्ट
आठ वर्षापूर्वीचा टॉप आहे.
आणि पॅन्ट.
आहे असा परफेक्ट बसतो. अरे तू चुप कर ना.
तेरा सुंदर घे ना.
अबे साले तेरा केस उधर घे ना.
का?
जरा डायलॉग बोल. हे ते ते फॅनला लावून काय म्हणतेस ते म्हण बघू जरा.
हा बरं बरं.
लंडू.
काय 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 सांग की काय म्हणते?
लंडू.
लंडू मोठ्याचा. अरे तसं नाही, नीट नीट आणि एकदा मोठ्यानं मोठ्यानं.
पंकज.
पंख्या पंख्याला मला हा काय करतोय, काठी घेतोय, पंख्याला लावतोय आणि तो डायलॉग म्हणते काय?
ती भरपूर आल्या असणार पण साड्या मग कसं काय
हम्म.
कुठला डायलॉग?
लंडू म्हणते का?
काय नवस बाबा. हम्म. काय मग आणि
होय.
ओके नाही.
पिझ्झा खायचाय?
हा.
किती खाणार पिझ्झा?
एक.
एक खाणार.
ती आयुष्याचा तिचं चालू झालं.
ठीक आहे, खायला जाऊया. कधी? उद्या.
आता.
उद्या जाऊया की खायला?
आज.
उद्या. हा बरं, आज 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 जाऊया. ठीक आहे आयशा, मग काय?
तिला ती जनावर नाही. असं कसं प्रत्येक गोष्ट
मग काय
आ
सांगता?
नाही.
नुसतं ह्याची ह्याची उपटू का केस मी?
हा.
अरे नको नको नको, सोड बाबा सोड. एक दिवशी टकली करूनच सोडणार आहे मला.
मग ती त्यांची झाली ना.
हे हे हे.
मग तसं का बरं?
अरे चुप कर.
असं का बरं तुमची सगळ्यात?
इथं कधी चिंगरा चिंगरी व्हायला आणि तू याच खुर्चीत. आ बर बाबा, बस बस, मीच उठती. मला मी उठतो की मी उठतो उठतो सर.
मोठा बरं.
का रुक जरा.
हा.
अरे थांब ना बाबा, काय मला एकच काम आहे काय तुझ्या संग बसायला? लय मी याला लय मारते तरी पण हाय असंच आहे पोरग.
हा बोल.
हा बघा हा टॉप.
काय आहे तुझं मधी मधी मधी? हो साईडला, माझा ब्लॉग चालू आहे. किती जरी काय जरी केलं ना, हाय असं हे हे हेच करत असते.